politics news, विधानसभेचा महासंग्राम.
आमदार यड्रावकर यांच्या विजयासाठी भंते यश काश्यपायन यांचे शुभाशीर्वाद. वैशाली बौद्ध धम्मविहार, धम्मनगर, जयसिंगपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध संस्कार मंडळ यांनी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना विजयी होण्यासाठी बौद्ध समाजाच्या वतीने पाठिंबा दिला. यावेळी भंते यश काश्यपायन आणि बौद्ध संस्कार मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि संचालक मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भंते यश काश्यपायन यांनी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना आशीर्वाद गाथा म्हणून शुभेच्छा दिल्या. संस्कार मंडळाचे अध्यक्ष कर्णिक म्हणाले, तालुक्यातील विकास कामाचा डोंगर पाहता पुन्हा आपण आमदार होणार याबाबत शंका नाही. बौद्ध समाजाच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतील. माजी नगराध्यक्ष मिलिंद शिंदे म्हणाले, लोकप्रतिनिधींची जबाबदारी असते सर्व समाज घटकांना, जाती धर्मांना बरोबर घेऊन त्यांचा विकास करणे आणि समाजातील शेवटच्या घटकापर्यंत न्याय देणे.